नवा दिवस, नवं झाड आणि नवीन पाहुणा. खरं तर आज एक श्रावण महिना संपणार आहे आणि संपत असताना आपल्या सावित्रीबनात श्रावण नावाचा एक चिरंजीव आला आहे, ज्याचं नाव आहे श्रावण नंदकुमार पवार, ज्यांची काल येरवडा कारागृहात टेक्स्टाईल पर्यवेक्षक म्हणून निवड झाली आहे. आज या ठिकाणी आले तर त्यांचं वडीलही त्याच क्षेत्रात येतं. गेली किती वर्ष आपण त्यात आहे कार्यरत?
20 वर्ष झाले.
20 वर्ष झालं. जेल कारागृहाशी संबंधित जे टेक्स्टाईल पार्क असतो त्याच्यात ते जॉब करतात. आणि आज सांगायला आनंद वाटतो की आपण पाहिलेलं आहे की शिक्षकाचा मुलगा शिक्षक झालेला, परंतु कारागृहात काम करणाऱ्या टेक्स्टाईल अधिकाऱ्याचा मुलगा त्याच क्षेत्रात गेलेला आहे. तर श्रवणचं आपल्या टीमच्या वतीने खूप खूप अभिनंदन. आणि या अभिनंदनाची एक आठवण म्हणून एक औदुंबर आपण सावित्रीबनात मातीशी एकरूप केला आहे. झाड तर प्रत्येकच महत्त्वाचं आहे, पण ज्याच्यात धार्मिकता लपलेली असं औदुंबराचं झाड मातीशी एकरूप केलं आहे. श्रवण नमस्ते, कधी निकाल आला?
निकाल 2 महिन्या अगोदरच झाला होता.
बर.
तर जॉईनिंग माझी काल झाली.
काल झाली आहे. कुठं झालं?
येरवडा मध्यवर्ती कारागृह.
बर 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 बर. शिक्षण किती तुझं?
शिक्षण माझी डिग्री झाली आहे टेक्स्टाईलमध्ये.
बर बर बर. ह्या क्षेत्राकडे जायचं हे कधी तुझ्या डोक्यात होतं? म्हणजे
क्षेत्रामध्ये म्हणजे मेनली बिझनेसकडेच वळायचं होतं पहिल्यापासून, कापडाच्या व्यवसायातच पडायचं होतं.
हो. बर.
खरं आता देवाच्या इच्छे होती तुम्ही गव्हर्नमेंट जॉबला जावं, म्हणून ते तसं होत गेलं.
बर बर. ह्या क्षेत्रात जायचं असेल तर कुठलं शिक्षण असणं गरजेचं असतं?
शिक्षण तुम्हाला डिप्लोमा पहिला करायला लागतो.
कुठला डिप्लोमा?
टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंग म्हणून डिप्लोमा एक असतो, तो एक करायला लागतो.
हो.
त्यानंतर डिग्री केली तरी चालते, ऑप्शनल असतं ते. तुम्हाला हायर एज्युकेशन पाहिलं असेल तर डिग्री करा, नाहीतर मग त्यामध्ये चालतं.
हे शिक्षण झाल्याच्या नंतर कुठं कुठं तुम्हाला काम करण्याची संधी मिळू शकते?
काम तुम्हाला कसं आहे, टेक्स्टाईल क्षेत्र असं आहे की ते कधीच बंद पडत नाही. अन्न वस्त्र निवारा हे लागणारच आहे, काही का असताना, म्हणजे कुठली का परिस्थिती आहे ना माणसावरती.
म्हणजे
सगळीकडे ह्याचे प्लांट आहेत मोठमोठे, रेमंड आहे म्हणा, वर्धमान टेक्स्टाईल आहे, वेल्सपम आहे, मोठमोठ्या कंपन्या आहेत. पॅकेजसुद्धा खूप चांगलं मिळतं. डिप्लोमा जरी करून तुम्ही अप्लाय केला, कॅम्पस इंटरव्ह्यूमधनं तुम्हाला 100% प्लेसमेंट सगळीकडेच मिळून जाते. कारण की टेक्स्टाईल असं क्षेत्र आहे की बऱ्याच माणसांना माहीत नाही की त्या डिप्लोमा डिग्री म्हणजे आपण त्या शिक्षण घेऊन पुढं आपलं आयुष्य काढू शकतो म्हणून. खरं खूप मोठं क्षेत्र आहे, बिझनेससाठी खूप मोठे चान्स आहेत आणि सगळं चांगलंच आहे टेक्स्टाईलमध्ये.
गेले 20 वर्ष पप्पा त्या क्षेत्रात काम करतायत. त्यांचे वडील आहेत श्री नंदकुमार पवार, राहतात आपल्या गीतानगरला. आणि खून सांगायचे म्हटलं तर गावाला प्रश्न पडला असेल की व्यक्तिमत्व कोण, पण आनंदाने सांगेल की सरपंचांचे क्लासमेट. आणि राहिला ते गीतानगरला. सटवाई मंदिर आहे एक जुनं, पंधरेची एक ओळख असणार.
विद्यानंद टेक्स्टाईलचे मालक थोडक्यात.
विद्यान टेक्स्टाईल्स.
विद्यानंद टेक्स्टाईल पार्कचे मालक, म्हणजे त्यांनी एक छोटासा स्वतःचा शॉप चालू केला आहे, जो शाळ्या पंधरे पवईमाळ रोडला एक शॉप आहे छोटंसं.
टेक्स्टाईल आपल्या
तर गेली पूर्वीचा काळ तुमचा असा होता की तुम्हाला आम्ही पाहायचो की तुम्ही MIDCत जायचा, बरोबर आहे का? म्हणजे ती साधारण कुठल्या Baramati टेक्स्टाईल पार्कमध्ये वडिलांनी जॉब केला आणि नंतरच तुम्ही तिथून 10 वर्षानंतर परीक्षा दिली आणि तुम्ही त्यात खात्याशी निगडीत जा.
Baramati टेक्स्टाईल कंपनी जात होते. Baramati टेक्स्टाईल कंपनीमध्ये 10 वर्ष गावात काढले मी MIDCमध्ये. हो.
आता ऐका की लोकांना प्रश्न पडतो की जेल आणि कापडाचा काय संबंध, म्हणजे टेक्स्टाईलचा तर काय प्रकार असतो, म्हणजे जेलमध्ये टेक्स्टाईलचा काय प्रकार, म्हणजे कसं असतं ती?
कसं आहे माहिती का, पहिला नाही, शिक्षा बघून आत गेल्यानंतर आपण पहिले बघतो की पिक्चरमध्ये इंग्रजी काळात बघतो आपण खडी फोडायची, फोडायची, काय करते काम द्यायचे त्याला, रस्ते काम करायचे, काय करायचे.
कैदी आत जातो शिक्षा भोगायला. बरोबर आहे.
आता ते काम राहिलं नाही, कारण कसं सुरक्षित दृष्टिकोनातून बंदी बाहेर काढल्या जात नाहीत.
बरोबर आहे.
मग त्या अंतर्गत म्हणजे त्यांना काम दिलं पाहिजे. मग काम दिलं पाहिजे, मग काय कुठलं काम द्यायचं, म्हणजे पारंपरिक काम त्यांना मिळालं पाहिजे प्रॉपर. म्हणून टेक्स्टाईल असं मोठी इंडस्ट्रीज आतमध्ये तयार करण्यात आली. त्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये त्यांना ते सक्त बंद्याला शिक्षा लागते, तेव्हा त्या सक्त मुजोरी शिक्षा लागते त्यांना. सक्त त्यांना काय काम द्यायचं, मग हे त्यांना ते टेक्स्टाईल म्हणून त्यांना काम केलं जातं.
बरोबर. बरं, असे
आणि त्यामध्ये त्यांना कसं आहे माहिती का, उदरनिर्वाह त्यांचा केला जातो आतमध्ये त्यांचा बंद्यांचा. कारण ते बंद्यांना घरची काय परिस्थिती चांगली नसती, पैसे नसतात, कारण घरचे त्यांचे मिसेस असतात, मुलं असतात, लहान मुलं असतात, काय असतात, त्यांना पैसे नसतात. ते त्या काम करून ते पैसे मग थोडं
म्हणजे ज्यावेळेस कैदी शिक्षा भोगायला आत जातो आणि आत केलेल्या श्रमाचं त्यांना त्याचं मूल्य दिलं जातं.
हा, मोबदला दिला जातो.
मोबदला.
मग एवढा मोठा नसतो मोबदला, कारण थोडं लिमिट असतो.
लिमिटेड. नाममात्र.
50 रुपये, 70 रुपये, 74 रुपये असा असतो.
ते पैसे ते बाहेरही पाठवू देऊ शकतात.
बाहेर पाठवू शकतात आपल्या मुलांसाठी.
आता बघा मित्रांनो, जेलच्या अंतर्गत एक बाजू आपल्या समोर आली की आतमध्ये गेलेला कैदी शिक्षा भोगत असताना तो काही काम करतो, त्याचं निधी त्याला दिला जातो. असे टेक्स्टाईल पार्कचे.